अरे तुझी छप्पन इंचाची छातीत एवढा दम होता ना, तर त्या बॉर्डरवरच्या सैनिकाच्या बायकोला भर दिवसा बलात्कार करून देशा सगळ्या गावात असं नग्न दिंड काढली, त्यावेळेस तुझी छाती पंक्चर झाली होती का? कुठं गेलं होतं तुझं छप्पन इंचाची छाती? मतच मागायचे आहेत ना तर तुमच्या कर्तृत्वावरती मतं मागा, मतच मागायचे आहेत ना तर तुमच्या नेतृत्वावरती मतं मागा. देवाच्या नावावरती मला सांगा, जर तुम्ही प्रभू रामचंद्रांच्या नावावरती मतं मागून तुमच्या मतांचं भांडवल करून तुमच्याच माई बाबा तुमच्याच बंधू भगिनीवरती बलात्कार करणाऱ्या त्या भडव्या बीजेपीला मतदान करणार आहेत का? तुमचं मत घेऊन तुमच्या कामाचं तुमचं नेतृत्व त्या विधानसभेत त्या सगळ्या विधानसभेच्या अध्यक्षासमोर हात आपटून तुमचे प्रश्न मांडणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार आहात, ही ठरवायची आता वेळ आलेली आहे. आमच्याच सोलापूर शहरात राहून आमच्याच सोलापुरातला जिल्हाध्यक्ष आमच्याच भगिनीवरती बलात्कार करतो हे तुम्ही सगळ्या जगासमोर सांगायचं विसरता, लपवता आणि कुठंतरी कर्नाटकात झालेल्या गोष्टींवरती आमच्या इथं असल्या आमच्या उमेदवारावरती तुम्ही आक्षेप विचारता आणि सांगता काय नरेंद्र मोदी नसेल तर आपल्या देशातली बंधू भगिनी कधी सुरक्षित राहणार नाही. अरे तुझी छप्पन इंचाची छातीत एवढा दम होता ना, तर त्या बॉर्डरवरच्या सैनिकाच्या बायकोला भर दिवसा बलात्कार करून देशा सगळ्या गावात असं नग्न दिंड काढली, त्यावेळेस तुझी छाती पंक्चर झाली होती का? कुठं गेलं होतं तुझं छप्पन इंचाची छाती? मतच मागायचे आहेत ना तर तुमच्या कर्तृत्वावरती मतं मागा, मतच मागायचे आहेत ना तर तुमच्या नेतृत्वावरती मतं मागा. देवाच्या नावावरती पावती केली जाते, देवाच्या नावावरती देणगी मागितली जाते, देवाच्या नावावरती खूप झाला तर परडी घेऊन जोगवा मागितलं जातं. पण हे नीच एवढे भाडकाव आहेत. अरे भाजपा, तू देवाच्या नावावरती लोकांची मतं, लोकांचे हक्क मिळवून त्यांचीच मतं घेऊन त्याच बायकांवरती त्या स्त्रियांवरती अन्याय करून त्यांचीच महागाई वाढवून त्यांनाच बेरोजगार करून तू तुझे अच्छे दिन लाएंगे म्हणून येड्यात काढतो. किती जणांच्या अकाउंटवरती पंधरा लाख रुपयाला मला हात वर करून सांगा बरं. नाही आले त्यांनी हात वर करा बरं. पण तुम्ही हे विसरला, ते पंधरा लाख तुम्हाला देतो म्हणून सांगून तुमच्याच खिशातले पाचशे काढून घेतलेत. लक्षात आहे का तुमच्या? प्रत्येकाला सांगितलं तुम्ही अकाउंट उघडा, जनधन अकाउंट उघडा, जनधन अकाउंट उघडा म्हणून प्रत्येक जण जनधन अकाउंट उघडलं, त्याच्यावरती पाचशे डिपॉझिट करायला लावले. अरे ते पाचशे पण चोरणारा चोरटा मोदी तू, आणि तू पंधरा लाखाची भाषा करतो. एका व्यक्तीची जर पाचशे रुपये चोरत असेल तर तमाम एकशे वीस कोटी लोकसंख्येमधलं शंभर कोटी लोक जरी अकाउंट उघडले असतील तर विचार करा, शंभर कोटी गुणिले पाचशे तुमचा आकडा कॅल्क्युलेटरमध्ये बसणार नाही. एवढा मोठा भ्रष्टाचारी हा नरेंद्र मोदी आहे. मग तुम्ही मतदान कुणाला करणार आहे?
मतदान कुणाला करणार आहेत? अभिमानाने सांगा, तुमच्या भविष्याचा प्रश्न आहे, तुमच्या लेकराबाळाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला माहित नाही, भाजपानं बासष्ट हजार महानगरपालिकेच्या शाळा बंद करण्याचा जी आर काढलाय. सोलापूर महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या बासष्ट हजार शाळा बंद करण्याचा जी आर काढलाय आणि याच महाराष्ट्रामध्ये चाळीस हजार नवीन वाईनशॉप उघडण्याचा त्यांचा ध्येय आहे. किती सुंदर आहे, आपल्या लेकरांना शाळा शिकवायचं नाही पण नवऱ्याला दारू पाजायचा आहे.